देवेंद्र फडणवीस 3.0 सरकारचा शपथविधी आज पार पडतोय. यामध्ये अनेक महिला नेत्यांना संधी मिळाली आहे. पंकजा मुंडे, मेघना बोर्डीकर, त्यासोबतच पुण्यातून चर्चेतलं नाव असलेल्या Madhuri Misal यांना सुद्धा मंत्रिपदाची संधी मिळते. ताई आपल्यासोबत आहेत. ताई, सर्वप्रथम अभिनंदन. अखेर फोन आलाय, खूप दिवसाची महिन्याची प्रतीक्षा होती.
काही नाही, आत्ता जस्ट लँड झाले आणि मला फोन आलेला आहे आणि 4 वाजता शपथविधीला हजर राहायचंय. पक्षाने एवढी मोठी जबाबदारी टाकलेली आहे, खूप आनंद पण होत आहे आणि खूप जबाबदारीचं हे पण वाटतंय, टेन्शन पण, तणाव पण वाटतंय.
काय काय नेमका फोन कोणाचा आला, काय काय सांगितलं गेलं समोरून, नेमकं काय म्हणाले?
आमचे प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेबांचा फोन आलेला आहे आणि त्यांनी अभिनंदन केलंय आणि आम्ही 4 वाजता शपथ घेऊ.
काय भावना काय नेमकी? आमदार Madhuri Misal आता मंत्री होत आहेत, मंत्रिपदाची भावना नेमकी काय नेमकी आत्ताची?
निश्चितच आनंदाची भावना आहे आणि पक्ष आपल्यावर विश्वास टाकतो ही भावना पण खूप मोठी आहे.
पुण्याला विशेषत्वानं गेल्या काही दिवसांपासून भाजपकडनं खूप टार्गेट केलं गेलं, पुण्यावर लक्ष दिलं गेलं. केंद्रीय मंत्रिपद दिलं असेल किंवा मोठ्या प्रमाणात भाजपचे अनेक प्रतिनिधी तिथून निवडून आले. पुण्याला पुन्हा एकदा महिला म्हणून तुम्हाला संधी मिळते आणि मंत्रिपद सुद्धा दिलं जातंय. पुण्यासाठी नेमकं हे मंत्रिपद कसं उपयोगी ठरू शकतं?
नक्कीच पुण्याची जी डेव्हलपमेंट, एक तर सरकार आल्यामुळे पुण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये आमच्याकडे जे आता प्लॅनिंग आहे ते आम्ही राबवायला सुरुवात करणार आहोत आणि आमच्याकडे आता केंद्रीय मंत्रिपद पण पुण्यामध्ये आहे आणि मला असं वाटतं की पुण्याच्या विकासासाठी आम्ही सगळे मिळून एक काम करू.
खूप खूप धन्यवाद. ह्या होत्या माधुरीताई मिसाळ, ज्यांनी सांगितलं की कशा प्रकारे या सगळ्या संदर्भामध्ये त्यांना फोन आला आहे आणि मंत्रिपदाच्या फोन नंतर काय भावना आहेत हेच देखील त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलं. त्यासोबतच भाजपच्या श्रेष्ठींकडनं हा फोन आला, त्यांचे आभार देखील मानले आणि पक्षाच्या आभारासोबतच त्यांनी मंत्रिमंडळात सहभागी झाल्यानंतर पुण्यासाठी आपण काय करणार, मंत्रिपद पुण्यासाठी कसं वापरणार हे देखील सांगितलं. व्हिडिओ जर्नलिस्ट शीलसह मी ओम देशमुख, झी मीडिया, Nagpur.
Zee 24 taas.